शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनी तीस जूनपूर्वी पुनर्गठन केल्यास व्याजातून सूट मिळणार. खरीप हंगामासाठी बँकेकडून पीक कर्जाचे वितरण करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी तीस जूनपूर्वी कर्जाचे पुनर्गठन केल्यास व्याजातून सूट मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मैदानी चाचणीस एकोणीस जूनपासून प्रारंभ. जिल्ह्यातील दहा हजार दोनशे छत्तीस जणांना व्हायचे पोलीस. आता पी you see नसेल तर वाहनांचा विमा विसरा, पन्नास रुपयांसाठी होणार हजारांचा दंड. महिलांना व्यवसायासाठी तीन लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, केंद्र सरकारचा उपक्रम, सबसिडीचाही दिला जातो लाभ. उद्योगिनी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत बघा. तीन रंगीत पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, ज्या उद्योगासाठी आर्थिक सहाय्य हवे आहे त्या तपशिलावर प्रकल्प अहवाल, प्रशिक्षण किंवा अनुभव संबंधित प्रमाणपत्र, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, भांडवली खर्चाचे कोटेशन आवश्यक आहे. देऊळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कुठल्या मालाला काय दर मिळाला सविस्तर माहिती बघूया. ज्वारीला किमान दर दोन हजार तर कमाल दर दोन हजार दोनशे एक रुपये, तुरीला किमान दर नऊ हजार तर कमाल दर दोन हजार सातशे रुपये, हरभऱ्याला किमान दर पाच हजार सातशे तर कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सोयाबीनला किमान दर चार हजार दोनशे तर कमाल दर चार हजार दोनशे रुपये, गव्हाला किमान दर दोन हजार शंभर ते कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, बाजरीला किमान दर दोन हजार शंभर ते कमाल दर दोन हजार दोनशे रुपये. जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद. खुल्या बाजारातून तूर, हरभरा पिकाचे भाव घसरले, शेतकऱ्यांना फटका. यंदाच्या खरीपातही एक रुपयात पीक विमा अर्ज केला का? खरीप हंगामात अधिसूचित असलेल्या पिकांचाच पीक विमा काढावा. याकरता ही पिके आहेत अधिसूचित. जिल्ह्यामधील खरीप हंगामासाठी ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस ही पिके अधिसूचित करण्यात आलेली आहे. या पिकांचा शेतकऱ्यांना विमा काढावा लागणार आहे. एक लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना आज मिळणार दोन हजारांचा हप्ता. पीएम किसानचा सतरावा हप्ता खात्यात वर्ग होणार. विठोली येथे सोयाबीन पीक उत्पादन वाढवण्याकरता कार्यशाळा. शेतकऱ्यांनो सोयाबीनचे उत्पादन वाढवायचे, पीक पेरणीत बदल करा. निधनानंतर एक हजार पस्तीस जणांच्या वारसांना विम्याची रक्कम प्राप्त. तुम्ही प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा सुरक्षा विमा काढलाय का? आता पशुपालकांनी काळजी घ्यावी. इयर टॅगिंग नसल्यास जनावरांच्या खरेदी विक्रीला ब्रेक. भारत पशुधनवर नोंद हवीच. आवश्यक रक्कम बँक खात्यात होणार जमा. वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास मिळणार ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजनेचा आधार. या योजनेचा लाभ घेण्याकरता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करावा लागणार आहे. सोयाबीनचे अनुदानित बियाणे मिळेना, शेतकऱ्यांची धावाधाव, बळीराजाची परवड, तालुका कृषी विभागाचे होते दुर्लक्ष.
मराठा विद्यार्थ्यांसाठीची कर्ज योजना कागदावरच, वर्षानंतरही अंमलबजावणी नाही, चाळीस लाखापर्यंत कर्जावरील व्याजमाफीची तरतूद. बहुतांश भाज्यांची शंभरी, ग्राहकाच्या खिशाला बसते कात्री, भाजीपाला आवक घटली, वाढत्या दराने मोडले कंबरडे. सरकारचा स्मार्ट मीटर रद्दचा निर्णय स्वागतार्ह, बबन साळगावकर. विधानसभा निवडणुकीत फटका बसू नये म्हणून निर्णय. स्मार्ट मीटर बसू नये म्हणूनही जनतेत होता नाराजीचा सूर. स्मार्ट मीटर बसवणे हा शासनाचा निर्णय योग्य आहे की अयोग्य हे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. दोन महिन्यामध्ये भाववाढ, डाळीच्या भावात उच्चांक, किलोमागे दहा रुपयाची वाढ, तूर एकशे ऐंशी रुपयांवर. अशा प्रकारे आहेत डाळींचे दर प्रति किलोनुसार बघूया. तूर डाळ एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो, उडीद डाळ एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपये किलो, चना डाळ पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी रुपये, मूग डाळ एकशे दहा ते एकशे वीस रुपये, मसूर डाळ पंच्याऐंशी ते नव्वद रुपये. कुठे गडगडाट तर कुठे सुसाटवाडा. मोहाडी, तुमसर, लाखांदूर तालुक्यात वादळाचे नुकसान, पहिल्याच फटक्यात शेतकरी हवालदिल, मृगाचा थयथयाट, वीज कोसळून चार जखमी तर तीन जनावरांचा मृत्यू. सद्यस्थितीमध्ये तुमच्या जिल्ह्यात पाऊस सुरू आहे किंवा नाही तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.